मित्रांनो, कशा आहात? मी राहुल खाडये तुमचं स्वागत करतो आपल्या YouTube channel story on tourism. मित्रांनो, आपण आलेलो आहे मुंब्रा देवीला. तर आपण मुंब्रा देवीला दर्शन करायला जाऊ. आपण इकडे येताना इकडे येताना आपण हे मुंब्राचा मोठा ब्रिज आहे तो वरचा, त्या ब्रिजवरनं आलेलो आहे. आता आपण वरती जाऊया तिकडे. आणि खूप दिवसानंतर मी व्लॉग करतोय, सो काय आता सुचतच नाहीत माझ्याकडे शब्द, पण ठीक आहे, आपण जाता जाता वरती एक मुंब्रा देवीचे दर्शन करू आणि आपण जाऊ वरती. माझ्याबरोबर आलेला आहे ऋषी. ऋषी पण मोठं ब्लॉगिंग करतोय तो. तर आता आपण जाऊया वरती, दर्शन घेऊया, वरती बघूया कसं काय आहे. खूप दिवसानंतर आलोय मुंब्रा देवीला. आणि हे बघा इकडे वरतीच आहे, आम्ही आता खाली आहे इकडे, इकडनंच आम्ही वरती चाललोय. सर्व ऋषी आणि हे तयारी करून आता आम्ही चाललोय इकडनं वरती. हे बघा इकडे इकडे लिहिलेलं आहे आई mumbra devi प्रवेशद्वार. आणि हे mumbra devi, जाऊ आपण आतमध्ये. इकडनं हे पायऱ्या आम्ही चढतोय. ह्या अशा पायऱ्या इकडे चढायच्यात. मुंब्रा देवीला तुम्ही आला असाल तर आता इथे डेव्हलपमेंट चांगली केलेली आहे. आधी इकडे जास्त प्रमाणात पायऱ्या नव्हत्या. आम्ही चाललोय मित्रांनो वरती, तर तुम्ही बघू शकतात मी आणि ऋषी अर्धा रस्ता चाललोय. पण ती आमची जी परिस्थिती झालेली आहे ती तुम्हाला ऋषी सांगेल त्याच्या दोन शब्दात.
झाले दोन शब्द.
झाला हे दोन शब्दात आहे, कारण का खूप वरती चढणं आहे. मी आणि ऋषी चढतोच आहे आणि ते बसायला पण आहे बाकडा.
इथं बसायला बाकडा पण पण बसणार नाही आम्ही.
हम्म आम्ही जाणार आहे वरती. इथे पण आहे बसायला बाकडा, पण आम्ही वरतीच चढतोय. तुम्हाला मी दाखवतो एक नेमका समोरचा नजारा आमच्या. हा असा इकडचा समोरचा नजारा आहे, इकडनं खाडी आणि हे पूर्ण हिरवं आहे.
हिरवळ.
इकडचा मुंब्राचा निसर्गरम्य दि दिसणार आहे इकडचं. बघा आता दुपारचे दोन वाजलेले, एक वाजलेला आहे. सो त्यामुळे एवढं ऊन पण तापलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात की आम्ही किती भिजलेलो आहे. ऋषी पण बघा. तरी आम्ही हा प्लॅन केलेला की आम्ही जाऊ, तर आम्ही इकडे आलोय. घामट्या बिमट्या आलेला आहे, बिबट्या वगैरे नको यायला, घामट्या आला तर चालेल. आणि इकडे mumbra devi इकडे मंदिर, थोडाच आम्ही पाच मिनिटात राहिलेलं आहे. आम्ही आता वरती जाणार आहे, पाच मिनिटात पोचू. खूप लवकर खूप जास्त प्रमाणामध्ये आम्ही चाललो इकडे नॉनस्टॉप. एकदा आम्ही बसलेलो, पण ती काय गोष्ट एकदाच बसलोय, पण त्याच्यानंतर आम्ही चालतो जातो दोन मिनिटाच्या अंतरावरती आता येतोय. ऋषी तू आलेला आहेस, आपण खूप वेळा बऱ्याचदा आलेला आहे. माझा ब्लॉग पण आहे आधीचा, जेव्हा मी पावसात I think पावसात आलेलो, तर मी तुम्हाला इकडे लिंक देतो, त्या लिंकवरती पण बघा. तिकडे तुम्हाला मी खाल मुंब्रा स्टेशनवरनं जसं वरती एंट्री मारतो ना, तिकडनं सर्व व्लॉग आहे. आम्ही आप मुंब्रा ब्रिजची इकडनं आलेलो.
धाप पण लागते. सो तुम्हाला लिंक दिली आहे, ती लिंक टॅप करा आणि तो पण ब्लॉग बघा आणि आपला हा पण ब्लॉग पूर्ण बघा. चालू आहे आता डायरेक्ट तुम्हाला मुंब्रा देवीचं दर्शन घा देत दाखवतो मी. चला, दमलो रे, चला वरती जाऊया आपण. आणि हा थरारक मुंब्रा देवीची इकडचा चढणारा हा पायऱ्यात ह्या खूप आम्ही चढतोय वरती. साधारणतः अर्धा एक तास झाले आम्हाला आम्ही चढतोय इकडे, कारण का ते डायरेक्ट वरच्या भागाला ना, त्यामुळे ते जास्त द हे लागतोय, दम लागतोय. त्यामुळे तरी आम्ही साधारणतः खूप लवकरच आलेलो आहे. आता मोस्ट ऑफ एक दोन तास लागतात, त्या दोन तास तरी लागतातच, पण आम्ही लवकर आलेलो आहे. तर चला आता आपण वरती जाऊ. मी ते मागे बघू शकता आपण मुंब्रा देवीच्या मंदिराची इथे आलेलो आहे. आता आपण एंट्री करूया तिकडे. बहुतेक तिकडे व्हिडिओ काढायला देतात की नाही देतात ते काय माहिती नाही. लास्ट टाइम आलेलो तो आम्ही असं बोलतात ना, सुमडीमध्ये जुगाड करून आम्ही व्हिडिओ काढलेली. आता ही जुगाड करून व्हिडिओ काढू, जास्त गर्दी नसली तर. तर चला आपण जाऊया, दर्शन घेऊया. फायनली आलेलो आहे मुंब्रा देवीच्या दर्शनाला. ही इकडनं एंट्री आणि हे मुंब्रा देवीचं गेट. इकडनं आतमध्ये मस्त जाऊया आणि दर्शन घेऊया. चलो, आपला भगवा, भगवाधारी भगवा, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आता फायनली आम्ही आलेलो मंदिराची इथं बसलेलो आहे. म्हणजे आमच्या समोरच mumbra devi आहे. सो आता आम्ही इथं बसलेलो आहे. इथं लोक झोपलेली पण आहेत. सो गारट्यामध्ये हो.
गारठ्यात गारठ्यातून एवढी गरम होऊन नंतर गार झाले.
सो आम्ही इथे दर्शन पण करतोय, खूप मजा आलेली आहे. तुम्ही फोटोज बघितलेच आहे. फायनली मित्रांनो, आपल्याला मुंब्रा देवीचं दर्शन झालेलं आहे. आपण कसं खालून आलो, वरती गेलो, दर्शन केलं, खूप मजा होती. गर्दी तर अजिबात नव्हती, तर त्यामुळे अजून आपल्याला मजा आली मुंब्रा देवीचं दर्शन करायला. सो असंच नवीन नवीन व्हिडिओ आपले येत असतील, ते व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपला हा मुंब्रा देवीचा ब्लॉग कसा तुम्हाला वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता आपण भेटू पुढच्या भागात. मुंब्रा देवीचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.